अभयारण्य प्रकल्पग्रस्तांचे हुतात्मा स्मारक मणदूर येथील आंदोलन 43व्या दिवशी सुरूच आहे. आज आंदोलकांनी वारणा नदीवर जाऊन पाण्याचे पूजन केले. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली व डॉक्टर भारत पाटणकर यांच्या मार्गदर्शनामध्ये सुरू असलेल्या आंदोलनाचा आजचा 43वा दिवस असून आंदोलन मोठ्या ताकदीनं सुरूच आहे. आज आंदोलकांनी वारणा नदीवर जाऊन पाण्यामध्ये उतरून पाण्याचे पूजन केले. पूजन केल्यानंतर बोलताना सरकारला आवाहन केलं, या आंदोलनाच्या विषयावर बैठक घेऊन प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याची भूमिका सरकारने घेतली नाही तर वारणा माईच्या कुशीत आजवर जगलो, वेळ आली तर तिच्या कुशीत मरायलाही मागे पुढे पाहणार नाही, असा इशारा या माध्यमातून सरकारला देण्यात आला. स्वतःला मायबाप समजणारे सरकार प्रकल्पग्रस्तांवर ही वेळ येऊ नये याची दक्षता या सरकारने घ्यावी असा आंदोलनात सूर उमटत आहे. आई इकडे आंदोलनात असल्यामुळे वडिलांसाठी आणि लहान भावंडांसाठी 10वी आणि 12वीच्या परीक्षेचा अभ्यास सोडून एक मुलगी आली आणि त्यांच्यावर कुटुंबासाठी जेवण धुनी भांडी करण्याची वेळ आली, अशा संतप्त प्रतिक्रिया या आंदोलनातील स्त्रियांनी व्यक्त केल्या आहेत. आंदोलनामध्ये मारुती पाटील, आनंदा आमकर, दाऊद पटेल, जगन्नाथ कुडतुडकर, MD Patil, Pandurang Kothari, Vinod Badde, Laxman Sutar आणि मोठ्या संख्येनं स्त्रिया आणि पुरुष उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.